नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. अत्यंत महत्वाची न्यूज तुमच्यासाठी आहे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे गृह विभागाचा आणि या ठिकाणी सतरा हजार पदांच्या भरती संदर्भातला हा जी आर आहे. काय आहे जी आर, कधी होईल भरती, काय डिटेल दिला आहे सगळं बघूया. दोन हजार बावीस आणि तेवीस एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत जे रिक्त पद आहेत ते शंभर टक्के भरण्यासाठी या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे आणि ही ओ एम आर पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी ही भरती होणार आहे. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्वाचं, खूप दिवसापासून आपलं चाललं होतं, आपल्याला तेरा हजाराची अपेक्षा होती, मात्र आता ही सतरा हजार जागांना या ठिकाणी ही सूट भेटते आहे. बघा या ठिकाणी प्रास्ताविक आहे, किती पदं उपलब्ध होणार आहेत, तर यामध्ये बघा आणखी काय काय असणार. यामध्ये जे संवर्ग आहे, पोलीस शिपायाची पदं असणार आहे, बँड्समनची पदं असणार आहेत, शिपाई चालकची पदं असणार आहे, S R P F ची पदं असणार आहे आणि कारागृह शिपाईची पदं असणार आहे. सगळी मिळून सतरा हजार चारशे एकाहत्तर पदं भरण्यासाठी उपलब्ध होणार आहेत, हे लक्षात घ्या. रिक्त पदांचं बोलत नाही मी, एवढ्या पदांची भरती त्याला मान्यता या ठिकाणी भेटते आहे. वित्त विभागाचा जो दोन हजार बावीसचा शासन निर्णय आहे त्याच्या सुधारित त्याच्यानुसार त्यांनी मंजुरी दिली आहे सुधारित आकृती बंधाला आणि मग त्या ठिकाणी एमपीएससीचे हे वगळता पन्नास टक्के सरळ सेवेच्या पदांना या ठिकाणी यांनी मान्यता दिलेली आहे असं म्हटलेलं होतं. पुढे इतर काही सूचना यांनी दिलेल्या होत्या आणि सगळ्यात महत्वाचं टी सी एस आणि I B P S मार्फत या ठिकाणी हे पद भरण्याबाबतचा या ठिकाणी हा निर्णय होता. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हा जो जी आर निघालेला आहे, राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने शंभर टक्के रिक्त पद तातडीने भरणे आवश्यक आहे. आपण बघतोय निवडणुका जवळ आलेल्या आहेत, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न, आंदोलन, मोर्चे सातत्याने आपल्या राज्यामध्ये दिसत आहेत आणि पोलिसांवर खूप तणाव पडतो आहे, ताण पडतो आहे. त्यामुळे वित्त विभागाने या ठिकाणी मंजुरी दिली आपल्याला लक्षात येते आहे. सगळ्यात महत्वाचं, ही पोलीस घटक स्तरावर ही प्रोसेस घेण्यात येईल, एकतर ऑनलाईन पद्धतीने किंवा O M R O M R पद्धतीने घेतली जाऊ शकते, म्हणजे दोन्हीही शक्यता या ठिकाणी आहे. शासन निर्णय काय म्हणतोय की सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांना शंभर टक्के मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. ती जी सूट आहे ती या ठिकाणी देण्यात येत आहे. आवेदनपत्र प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबवण्यात येते असं म्हटलेलं आहे. त्यानुसार परीक्षा ऑनलाईन पद्धतीने किंवा ओ एम आर आधारित, म्हणजे या ठिकाणी एकतर ही ऑनलाईन होईल किंवा आधी जशी व्हायची त्या पद्धतीने ही परीक्षा होईल. मग त्या त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक असेल, पोलीस आयुक्त असेल, समादेशक असेल किंवा इतर प्राधिकारी ते या ठिकाणी ही परीक्षा घेणार आहे. त्याच्यानंतर इथे सगळ्यात महत्वाचं ओ एम आर पद्धतीने सुद्धा या ठिकाणी ही घेता येईल.
आपण जे जुन्या पद्धतीने लेखी पेपर व्हायचे तसे. सगळ्यात महत्वाचं, सदर भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांचे एकत्रित अर्ज स्वीकृती छाननी तत्सम कामाकरता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालकांना या ठिकाणी देण्यात आले आहे. ती कोणती कंपनी निवडायची ते सगळं ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी वगैरे त्यासाठी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं इथे एक आणखी परिपत्रक निर्गमित करावं असं म्हटलेलं आहे. भरती प्रक्रिया पारदर्शक व्हावी त्यासाठीची जबाबदारी पोलीस महासंचालक यांची राहील असे म्हटलेलं आहे. आणि इतर काही बाबी उद्भवल्या तर ते पोलीस महासंचालक त्यांच्या अधीनस्थ घटक घटक प्रमुख यांना या ठिकाणी या सगळ्या बाबींना जबाबदार धरण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मित्रांनो, मोठी संधी तुमच्या समोर या ठिकाणी ही आहे. आचारसंहितेच्या आधी ही जाहिरात येणार यात कोणतीही शंका नाही. आता ही तेरा हजार ऐवजी या ठिकाणी सतरा हजार जागांची ही भरती असणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आता सरकारला आपलं माहिती नवीन युवक वर्गांमध्ये आपले एक त्या ठिकाणी पॉझिटिव्ह इमेज तयार करण्याचा सुद्धा सरकारचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यामुळे ही भरती जी आपण म्हणतोय आता मार्चमध्ये एप्रिलमध्ये निवडणुका होत आहे, त्याच्या लोकसभेच्या पुढे विधानसभेच्या निवडणुका आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जर ही भरती शंभर टक्के होणार आहे. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायला एक जाहिरात येणं, फॉर्म भरणं याच्यात एक दोन महिने जातील आणि एक दोन महिने परीक्षा, म्हणजे तीन ते चार महिने तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. मला वाटतं संधी आहे तुमच्यासाठी. खाकी बॅच आपण ऑलरेडी चालू केलेली आहे. Abhyas Katta ॲपची लिंक खाली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला भारी चान्स आहे, दोनशे नव्याण्णव रुपये पर मंथ या पद्धतीने तुम्हाला ही बॅच जॉईन करता येणार आहे. दोन महिन्याची करायची असेल चारशे नव्याण्णव मध्ये करता येईल. या ठिकाणी तुम्ही इथे लाईव्ह सेशन होतील, रेकॉर्डेड सेशन होतील. दोन हजार तेवीसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपण तुमच्या लाईव्ह सोडवून घेतो आहे. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्हाला अभ्यास करता येईल. संधी आहे, आता मागे पुढे बघू नका. जे नवीन मित्र आहेत त्यांनी पटकन या ठिकाणी तयारीला लागा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. ही पीडीएफ तुम्हाला मी Abhyas Katta ॲपवर अवेलेबल करून देतो. चला, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मोठी बातमी आहे आणि मला वाटतं तुम्ही नव्या जोमाने या ठिकाणी अभ्यासाला लागा. थांबतो, धन्यवाद.